नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मकर संक्रांतीला गुळपोळी, होळीला मात्र पुरणपोळीच. आणि मग पुरणपोळीबरोबर ओघानं कटाची आमटीही आलीच. पुरणपोळीशिवाय होळीचा सण पूर्णच होऊ शकत नाही. म्हणूनच आज आपण मऊ लुसलुशीत पुरण कसं तयार करायचं व त्यापासून गरमागरम टम्म फुगलेली पुरणपोळी कशी करायची हे सगळं अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत आणि तेही भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सहित. सोबतच कटाची आमटी देखील पाहणार आहोत. चला तर मग महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृतीचा वारसा जतन करूया, पुरणपोळी करूया. मऊ लुसलुशीत पिवळी धमक गुबगुबीत पुरणपोळी तयार करण्यासाठी प्रथम आपल्याला पुरणपोळीचं पुरण तयार करावं लागणार आहे. ते कसं करायचं ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली दोन वाट्या म्हणजे पाव किलो हरभरा डाळ घ्यायची आहे आणि ही हरभरा डाळ आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिच्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि ही हरभरा डाळ आता आपल्याला एका कुकरमध्ये घालायची आहे आणि त्यामध्ये सहा वाट्या पाणी घालायचं आहे. आपण दोन वाट्या हरभरा डाळ घेतली, त्यासाठी आपल्याला सहा वाट्या पाणी घालायचं आहे. खरं तर डाळ शिजण्यासाठी एवढं पाणी लागणार नाही आहे, परंतु आपल्याला कटाची आमटी देखील करायची आहे, आपल्याला डाळीचा कट देखील काढायचा आहे, म्हणून आपण सहा वाट्या पाणी वापरतोय. जर तुम्हाला कटाची आमटी करायची नसेल तर डाळ बुडून वर अर्धा इंच पाणी राहील इतपतच पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून मीठ, पाव टीस्पून हळद आणि दोन टीस्पून तेल घालायचं आहे. हळदीऐवजी तुम्ही चार पाच केशराच्या काड्या घातल्या तरी काहीच हरकत नाही. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या. परंतु पहिली शिट्टी मोठ्या आचेवर करायची आहे आणि नंतरच्या तीन शिट्ट्या मात्र आपल्याला मध्यम आचेवर करून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत कुकरच्या चार शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुरणपोळीच्या पुरणासाठी लागणारा गूळ चिरायला घ्यायचा आहे. हे पहा, मार्केटमधून गूळ विकत आणताना आपल्याला पिवळा धम्मक गूळ आणायचा आहे आणि हा गूळ मऊ असायला हवा, कडक असता कामा नये. त्यासाठी गूळ घेतानाच आपल्याला तो बोटांनी दाबून पाहायचा आहे. हे पहा, मऊ असलेला गूळ लगेचच अशा प्रकारे दबला जातो, फुटला जातो. आता हा गूळ आपल्याला सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं बारीक चिरून घ्यायचा आहे. शक्यतो गूळ चिरताना त्यात खडे राहता कामा नयेत एवढी काळजी घ्यायची आहे. म्हणजे पुरणासाठी अशा प्रकारचा पिवळा धम्मकच गूळ वापरायला हवा असं काही नाही, तुम्ही काळा सेंद्रिय गूळ देखील वापरू शकता. आपण दोन वाट्या म्हणजे पाव किलो हरभरा डाळ घेतली आहे, त्यासाठी आपल्याला दोन वाट्या म्हणजे पाव किलो गूळ घ्यायचा आहे. म्हणजे आपण जितकी डाळ घेतली आहे ना तितकाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. हे पहा, आपला गूळ चिरून झालाय आणि एका बाजूला कुकरच्या चार शिट्ट्या देखील झाल्यात.
कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे आणि पूर्ण वाफ गेल्यानंतर देखील आपल्याला लगेच कुकर उघडायचा नाही आहे. दहा मिनिटांनंतर कुकर उघडायचा आहे. कुकर उघडत असतानाच आपल्याला डाळीच्या सुवासानं डाळ शिजली हे समजतं. तरी देखील आपल्याला हाताच्या साहाय्यानं डाळ दाबून पाहायची आहे. हे पहा, आपली डाळ अगदी पूर्ण शिजली आहे. म्हणजे डाळ जरी पूर्ण शिजली असली ना तरी तिचा गाळ झालेला नाही आहे, ती अख्खीच राहिली आहे. आता एक खोलगट भांडं घ्यायचं, त्या भांड्यावर अशा प्रकारची एक गाळणी ठेवायची आणि या गाळणीमध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे. चमच्याच्या साहाय्यानं एकसारखी करून घ्यायची आणि ही डाळ आपल्याला दोन तीन मिनिटं पाणी निथळण्यासाठी अशीच ठेवून द्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला डाळ खूप वेळ अशीच ठेवायची नाही आहे, दोन तीन मिनिटंच ठेवायची आहे. म्हणजे डाळ गरमच असायला हवी. दोन तीन मिनिटांनंतर डाळीतलं थेंब न थेंब पाणी निथळलेलं आहे आणि हे खाली भांड्यामध्ये जे पाणी निथळलं आहे ना यालाच कट असं म्हणतात. यापासूनच आपण आमटी तयार करतो म्हणून तिला कटाची आमटी असं म्हणतात. आता या कटामध्ये आपल्याला दोन चमचे शिजवून घेतलेली डाळ घालायची. अशा प्रकारे डाळ घातल्यानं आमटी चविष्ट तर होतेच, शिवाय दाटसरपणा वाढतो आणि आमटी मिळून येते. आता गॅसवर एक जाड बुडाची कढई अथवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचे आणि यामध्ये आपल्याला आपण शिजवून पाणी निथळून घेतलेली डाळ घालायची. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि ही डाळ आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची. यानंतर पावभाजीचं म्हणजे बटाट्याचं मॅशर घ्यायचं आणि या मॅशरनं आपल्याला ही डाळ अशा प्रकारे मॅश करून घ्यायची. पाहताय ना तुम्ही आपली डाळ कशी पटकन बारीक होती येते.
हे पहा, अगदी दोनच मिनिटांमध्ये आपली डाळ पूर्ण बारीक झाली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण बारीक चिरून घेतलेला दोन वाट्या गूळ घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा गूळ आपल्याला या मॅश करून घेतलेल्या डाळीमध्ये मॅशरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी दोन तीन मिनिटांमध्येच गूळ डाळीमध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे आणि आता आपलं हे मिश्रण पातळ झालं आहे. आता मात्र हे मिश्रण आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं मध्यम आचेवर घट्ट होईपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. मिश्रण जसजसं आपण परतत राहू तसतसं ते घट्ट होत जातं आणि कढईला लागत राहतं. मग कढईला लागलेलं हे मिश्रण उलटण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित काढता येतं, म्हणून आपल्याला उलटण्याचाच वापर करायचा आहे. हे पाच जवळपास सात आठ मिनिटांनंतर आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि गोळा देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपलं पुरण तयार झालं आहे असं आपण समजायचं का? तर नाही. पुरण तयार झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी हे पहा, हे पुरण आपल्याला कढईच्या मध्यभागी गोळा करायचं आहे आणि त्याच्या मध्यभागी आपल्याला उलटणं अशा प्रकारे उभं करायचं आहे. आपलं उलटणं लगेचच पडतं याचा अर्थ आपलं पुरण अजून तयार झालेलं नाही आहे. आणखीन दोन तीन मिनटं हे मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे. हे पहा, तीन चार मिनिटांनंतर आपल्या पुरणाचा रंग देखील बदलला आहे, थोडासा डार्क झाला आहे आणि मिश्रण आणखीन घट्ट होऊन त्याचा छान गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. उलटण्याला लागलेलं पुरण कढईच्या कडांवर सोडून घेतलं असता ते खाली पडत नाहीये, कढईच्या कडांना चिकटून राहतंय. पुरण तयार झाल्याची ही झाली पहिली खूण. आता दुसरी खूण काय, तर हे पहा, पुरणाच्या मध्यभागी उलटणं उभं केलं असता ते खाली पडत नाहीये, तसंच उभं राहतंय. याचा अर्थ आपलं पुरण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता पुरण तयार झालं आहे याची तिसरी खूण काय, थोडंसं मिश्रण आपल्या तळहातावर घ्यायचं आहे आणि त्याची हलक्या हातानं गोळी करायला सुरुवात करायची आहे. गोळी अगदी सहज तयार होते आणि आपल्या हाताला चिकटत नाही आहे, याचा अर्थ आपलं पुरण अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता या पुरणामध्ये आपल्याला एक टीस्पून साजूक तूप आणि एक टेबलस्पून वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आहे आणि हे सगळे जिन्नस आता आपल्याला या पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आता एक खोलगट भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावर अशा प्रकारे गाळणी ठेवायची आणि या गाळणीमध्ये आपल्याला आपण शिजवून घेतलेलं पुरण घालायचं आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्यानं पुन्हा एकदा गाळणीमधून आपल्याला हे पुरण बारीक करून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. तसं तर मॅशरच्या साहाय्यानं आपण डाळ अगदी बारीक करून घेतली, गूळसुद्धा पूर्णपणे वितळून घेतला आहे. परंतु जर चुकून थोडीफार डाळ व्यवस्थित बारीक झाली नसेल किंवा गूळ पूर्णपणे वितळला नसेल म्हणून खबरदारी म्हणून आपण पुन्हा एकदा या गाळणीमधून हे पुरण गाळून घेतोय. हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं हे पुरण तुम्हाला गाळणीतून गाळणं खूप किचकट किंवा वेळखाऊ वाटत असेल ना, तर अशा प्रकारे घरातील फुलपात्र घ्यायचं आहे आणि त्यांना आपल्याला हे पुरण गाळून घ्यायचं आहे. पुरण थोडंसं गाळून झाल्यानंतर हे पहा, गाळणीच्या खालील भागाला पुरण चिकटलेलं असतं, ते अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे. पुढील पुरणसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनंच गाळणीतून काढून घ्यायचं आहे. पुरणामध्ये थोडासा साजूक तुपाचा वापर केला ना तर पोळीला अरोमा खूप छान येतो. आणि पुरणपोळीमध्ये एक वेळ वेलची पावडर नसेल तरी चालेल, परंतु जायफळ आणि सुंठ पावडर अवश्य घाला, कारण आपण गुळाची पुरणपोळी करतोय, साखरेची नाही. जर तुम्ही पूर्ण साखरेची पुरणपोळी केली तर मात्र तुम्ही वेलची वापरू शकता.
आपलं मऊ लुसलुशीत पिवळं धम्मक पुरणपोळीचं पुरण तयार झालं आहे. रंग तर पहा किती सुरेख आलाय, दिसतंय ना अगदी पेढ्यासारखं. आणि नुसतंच पेढ्यासारखं दिसत नाही बरं का, चवीला सुद्धा अगदी तसंच झालंय. तयार झालेलं पुरणपोळीचं पुरण आता आपण झाकून बाजूला ठेवून देऊया आणि लगेचच पुरणपोळीसाठी लागणारी कणिक मळायला घेऊया. पुरणपोळीची कणिक मळण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला
एका मोठ्या बोलमध्ये अथवा परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मीठ आणि पाव टीस्पून हळद घालायची आहे. हळदीमुळे पुरणपोळीला रंग छान येतो. काही जण पीठ मळताना जे पाणी वापरतो ना त्यामध्ये हळद घालतात, परंतु आपण आत्ताच वापरतोय. आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, पीठ जसजसं पाणी शोषून घेईल ना तसतसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम घालायचं नाही आहे. आपण आज इथे पुरणपोळीची कणिक मळण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा असा वापर केला आहे. परंतु जर तुम्हाला पूर्णपणे गव्हाचं पीठ किंवा पूर्णपणे मैदा वापरायचा असेल ना तर तसंही तुम्ही करू शकता. मैद्यामुळे पुरणपोळीला बाइंडिंग छान मिळतं, म्हणजे पुरणपोळी फुटून पुरण बाहेर येण्याची शक्यता खूप कमी असते. याआधी आपण मैदाविरहित पुरणपोळी तयार केली आहे, ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. ही पुरणपोळीची कणिक मळताना आपण रोजच्या चपात्यांसाठी जशी कणिक मळतो ना तशी आपल्याला मळायची नाही आहे. यासाठी आपल्याला थोडेसे जास्त कष्ट घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि अशा प्रकारे मुठीच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ तिंबून तिंबून घ्यायचं आहे. असं आपल्याला दोन तीन वेळा करायचं आहे. हे पण आपलं पीठ मळून झालं आहे, त्याचा घट्ट असा गोळा तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि ही कणिक आपल्याला पुन्हा एकदा मुठीच्या साहाय्यानं तिंबून तिंबून घ्यायची. अशा पद्धतीनं कणकेमध्ये थोडं थोडं तेल आणि पाणी घालून मुठीच्या साहाय्यानं जरा जोर देऊन कणिक मळत राहणं याला तिंबून घेणं असं म्हणतात. यामुळे कणिक लवचिक होते आणि आपल्या पुरणपोळ्या सरसर सरसर लाटल्या जातात. आपल्या कणकेचा मस्तपैकी मऊ असा लुसलुशीत गोळा तयार झाला आहे. आता ही कणिक आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं तीन चार वेळा आपटून घ्यायची आणि पुन्हा प्लेन अशी मळून घ्यायची. कणिक अशा प्रकारे तेल पाण्यानं तिंबून घेऊन आपटून घेतल्यानं काय होतं तर कणकेची लवचिकता वाढते, कणकेला छान तार धरते आणि लवचिकता वाढून तार धरल्यानं काय होतं तर पुरणपोळी सरसर सरसर लाटली जाते आणि पुरण अगदी पोळीच्या काठापर्यंत पसरतं. शिवाय लाटताना पुरणपोळी पोळपाटाला चिकटत तर नाहीच, शिवाय शेकताना तव्यालाही चिकटत नाही, म्हणजेच पुरणपोळी फाटत नाही, त्यामुळे ती टम्म फुगते. आता आपली पुरणपोळीची कणिक परफेक्ट मळली गेली की नाही ते कसं ओळखायचं तर हे पहा, मळलेली कणिक दोन्ही हातांच्या सहाय्यानं ताणायला सुरुवात करायची. आपली कणिक तुटत नाहीये, तिची तार तयार होतीये, याचा अर्थ आपली कणिक अगदी परफेक्ट मळली गेली आहे. एवढी सगळी कणिक मळण्यासाठी मला जवळपास वीस मिनिटं लागली आहेत. मळून झालेल्या कणकेवर आपल्याला एक टीस्पून तेल घालायचे. हे तेल कणकेला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचे आणि आता ही कणिक आपल्याला मुरण्यासाठी जवळपास अर्धा तास झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत कणिक मुरते आहे तोपर्यंत आपण कटाची आमटी तयार करायला घेऊया आणि कटाची आमटी तयार करण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करावं लागणार आहे. ते कसं करायचं ते आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन लवंग, दोन काळी मिरी, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक चिमूटभर शाही जिरं, अगदी चिमूटभर दगडफूल घ्यायचं आहे, एक छोटीशी हिरवी वेलची, एक स्टार फुलची पाकळी, दोन टीस्पून धने, अर्धा टीस्पून जिरे, एक टीस्पून पांढरे तीळ, अर्धा टीस्पून खसखस, मूठभर किसलेलं सुकं खोबरं सुद्धा घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर दोन तीन मिनिटं म्हणजे रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे, परंतु करपायचे मात्र नाहीत. तुमच्याकडे सध्या खडे गरम मसाले नसतील तरी काहीच हरकत नाही, तुम्ही तयार गरम मसाला पावडर देखील वापरू शकता. हे पहा आपले सगळे मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक मोठा पातळ उभा चिरलेला कांदा आणि पाव टीस्पून मीठ घालायचं आहे आणि हा कांदा आता आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा मध्यम आचेवर परतत राहायचा आहे. केव्हाही कांदा परतताना थोडंसं मीठ घातलं ना की कांदा अगदी पटकन परतून होतो. हे पहा अगदी तीन चार मिनिटांमध्येच आपल्या कांद्यानं रंग बदललेला आहे, कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये सात आठ सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घालायचे आणि हे सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर एक मिनिट परतून घ्यायचे.
आपला कांदा आलं लसूण मस्तपैकी भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरचं एक छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि मगाशी आपण जे खडे गरम मसाले गरम केले ना ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. हे सगळे सुके मसाले आपल्याला प्रथम मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. हे मसाले बारीक करताना एकदम बटन फिरवायचं नाही आहे, तर हळूहळू फिरवायचे, चालू बंद चालू बंद करून फिरवायचं आहे, नाहीतर या मसाल्यांना तेल सुटेल आणि आपली सगळी पावडर चिकट होऊन जाईल. हे पहा आपले सगळे मसाले बारीक झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आपण थंड करून घेतलेला कांदा, आलं लसूण आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची, ती देठासहित घालायची. अशा प्रकारे एक थोडीशी देठासहित कोथिंबीर घातली ना तर चव तर छान येतेच, शिवाय आमटीला थोडासा डार्क असा ब्राऊन रंग येतो. कारण कटाची आमटी ही लाल चुटूक रंगाची नसते, तर थोडीशी ब्राऊनकडे जाणारी म्हणजे चॉकलेटी रंगाची असते. आता यामध्ये आपल्याला अगदी पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस मिक्सरवर आपल्याला बारीक करून घ्यायचे, त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा आपली बारीक पेस्ट तयार झाली आहे. रंग पण पहा किती सुरेख आला आहे, आपल्याला जसा हवा आहे तसा. आपलं कटाच्या आमटीसाठीचं वाटण तयार झालं आहे. आता गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये चार टेबलस्पून तेल घालायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा टीस्पून जिरे घालायचे. यानंतर यामध्ये आपल्याला चार सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि एक टेबलस्पून आपला घरचा तयार मसाला घालायचा आहे. अशा प्रकारे गरम तेलामध्ये आपला घरचा तयार मसाला किंवा लाल मिरची पावडर घातली ना तर आपल्या आमटीला रंग छान येतो आणि तर्रीसुद्धा छान सुटते. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यानंतर यामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला आता मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. वाटणासाठी लागणारे सगळे जिन्नस आपण रंग बदलेपर्यंत व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे हे पाय आपलं वाटण अगदी दोन तीन मिनिटांमध्येच परतून झालं आहे. वाटण गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. वाटणाला तेलही सोडायला सुरुवात केलेली आहे. वाटणाचा रंगसुद्धा थोडासा डार्क झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पुरणपोळीची डाळ शिजवताना जो कट तयार झाला आहे ना तो घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे वाटण आपल्याला या डाळीच्या कटामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला पुरणपोळीचं थोडंसं अगदी लिंबा एवढं पुरण घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं आमटीमध्ये पुरण घातलं ना तर आपली आमटी थोडी गोडसर तर होतेच, शिवाय आमटीला थोडासा दाटसरपणा येऊन आमटी मिळून येते. हे पुरणसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा आपलं हे मिश्रण आता खूपच दाटसर आहे, म्हणून आता आपल्याला यामध्ये आपल्याला आमटी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही कटाची आमटी खूप घट्ट चांगली वाटत नाही, थोडीशी पातळ छान वाटते. आत्ता जरी हे मिश्रण तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असलं ना तरी आमटी थंड झाल्यावर आमटी थोडी घट्ट होणार आहे.
आता यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून गोडा मसाला पावडर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कटाच्या आमटीला खरी चव येते ना ती या गोड्या मसाल्यामुळेच. गोडा मसाला तयार करताना सगळे जिन्नस अगदी खमंग खरपूस भाजून घेऊन गोडा मसाला तयार केलेला असतो, म्हणून गोडा मसाला वाटण परतताना घालायचा नाही, आत्ता घालायचा. चवीप्रमाणे मीठही घालायचं, मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि आता आपल्याला या मिश्रणाला खळखळून उकळी आणायची आहे. ही कटाची आमटी महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात, प्रत्येक घराघरात अगदी थोड्याफार फरकाने वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते. तसा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बदल करू शकता. हे पहा, आमटीला खळखळून उकळी आली, आमटीला फेस आलेला आहे. आमटीमध्ये थोडीशी शिजलेली अख्खी डाळ आणि लसणाच्या पाकळ्या देखील दिसत आहेत. या लसणाच्या पाकळ्या आमटी खाताना खूप छान लागतात आणि चवही छान येते. जर तुम्ही ही आमटी नैवेद्यासाठी करणार असाल तर यामध्ये तुम्ही कांदा लसणाचा वापर नाही केला तरी चालणार आहे, परंतु मग वाटण तयार करताना त्यामध्ये मूठभर ओलं खोबरं सुद्धा घाला आणि गरम मसाला पावडर आणि सुके मसाले थोडेसे जास्त वापरा. मिश्रणाला खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. पातेल्यामध्ये चमचा तसाच ठेवायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं ही आमटी आपल्याला मंद आचेवर अशीच उकळू द्यायची आहे. पातेल्यामध्ये चमचा ठेवून त्यावर झाकण ठेवलं ना तर पातेल्याला अशी थोडीशी फट राहते. अशी फट ठेवून मंद आचेवर दहा मिनिटं उकळी काढली ना तर आपल्या आमटीला तर्री छान येते. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचे. पाहताय ना तुम्ही आपल्या आमटीला तर्री किती छान आली आहे आणि आमटीला रंग तर पहा किती सुरेख आला आहे. आमटी थोडीशी घट्ट देखील झालेली आहे. आमटी थोडीशी आणखीन कोमट झाली ना तर ती आणखीन घट्ट होणार आहे. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे. आपली कटाची आमटी तयार झाली आहे. काही जण या आमटीमध्ये चिंच गुळाचा वापर करतात, परंतु आपण तसं केलेलं नाही आहे आणि आमटी आपण खूप झणझणीतसुद्धा केलेली नाही आहे. हो, पण आमटी इतकी स्वादिष्ट आणि सुवासिक झाली आहे ना, सगळ्या घरभर दरवळ पसरला आहे. हे पहा, आपलं पुरण तयार करून झाले. पुरणपोळीची कणिक देखील मळून झालेली आहे आणि कटाची आमटी देखील तयार आहे. आता लगेचच आपण प्रत्यक्ष पुरणपोळी तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, आपण कणिक मुरण्यासाठी झाकून बाजूला ठेवून दिली होती, तिच्यावरचं झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपली कणिक कशी मऊ लुसलुशीत झाली ते, आणि रंग तर पहा कसा पिवळा धम्मक आलाय. आता पुन्हा एकदा ही कणिक आपल्याला हलक्या हातानं मिनिटभर मळून घ्यायची आहे. आपली कणिक मळून झाली. आता गॅसवर मंद आचेवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि तव्याला तेल किंवा तूप पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुरणपोळी तव्याला चिकटणार नाही. तुमच्याकडे जर नॉनस्टिक तवा असेल तर उत्तमच, परंतु जरी नॉनस्टिक तवा नसला ना तरी काहीच हरकत नाही. आपला जो रोजच्या वापरातला तवा आहे ना, म्हणजे ज्याची आपल्याला सवय आणि जो तवा तयार झालेला आहे तोच तवा वापरायचा. पुरणपोळी लाटताना पुरणपोळीला लावण्यासाठी तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा मैदा घ्यायचा आहे. तांदळाच्या पिठानं जरी पुरणपोळी सरसर सरसर लाटली जात असेल ना तरी खाताना मात्र ती खरखरीत लागते आणि दिसायलाही पिवळी धमक दिसत नाही, थोडीशी पांढरट दिसते. आता तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला पुरणपोळी लाटताना तांदळाचं पीठ वापरायचं आहे, मैदा की गव्हाचं पीठ. ज्या प्लेटमध्ये उलटणं बुडलं जाईल अशा प्लेटमध्ये आपल्याला पुरणपोळीला लावण्यासाठी साजूक तूप घ्यायचं आहे. उलटण्याला सुद्धा दोन्ही बाजूनी साजूक तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी उलटताना ती उलटण्याला चिकटणार नाही. आता आपण प्रत्यक्ष पुरणपोळी लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, आपल्याला पुरणपोळी जेवढी मोठी करायची आहे ना त्या प्रमाणात कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि कणकेच्या गोळ्याच्या दुप्पट ते तिप्पट आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे ज्या पोळपाटावर आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे ना त्या पोळपाटावर हे पहा अशा पद्धतीनं पीठ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, भुरभुरून घ्यायचं आहे आणि लाटण्याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे. कणकेचा गोळा कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि हे पहा अशा पद्धतीने त्याची आपल्याला खोलगट अशी पारी तयार करायला सुरुवात करायची आहे. पारी तयार करताना आपल्याला पारीच्या बुडाचा भाग जाड ठेवायचा आहे आणि वरचा भाग आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. आता खोलगट पारीमध्ये आपल्याला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे. पुरण थोडंसं आतमध्ये दाबून घ्यायचं आहे आणि आता आपण पारीचा खालील भाग जाड ठेवलेला आहे. तो जाड ठेवलेला भाग आपल्याला खालच्या हाताच्या साहाय्यानं वरवर वरवर सरकवत आणायचा आहे आणि पारीचा वरील भाग आपल्याला वरच्या हाताच्या साहाय्यानं वर सरकवत आणायचा आहे, म्हणजे पुरण आतमध्ये जाईल. मध्ये मध्ये पुरण आतमध्ये बोटांच्या साहाय्यानं ढकलतही राहायचं आहे आणि आता आपल्याला पारी पूर्णपणे बंद करून घ्यायची. वर उरलेली कणिक फार असेल तर काढून ठेवायची आहे, परंतु फार नसेल तर तिथल्या तिथे ती चिकटवून घ्यायची आहे. परंतु लक्षात ठेवा, ही पारी आपल्याला सर्वात शेवटी अगदी व्यवस्थित चिकटवायची, नाहीतर मग पुरणपोळी लाटताना तिथून पुरण बाहेर येईल आणि आपली पुरणपोळी फुटेल. आता हा पुरण भरलेला गोळा आपल्याला पिठामध्ये दोन्ही बाजूंनी गोळवून घ्यायचा आहे आणि पुरणपोळी आपल्याला लाटायला सुरुवात करायची आहे. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला पुरणपोळी अगदी हलक्या हाताने लाटायची आहे. पुरणपोळी लाटताना ती प्रथम आपल्याला मधून लाटायला सुरुवात करायची, परंतु जसजशी पुरणपोळी मोठमोठी होत जाईल ना तसतशी ती आपल्याला कडेकडेने लाटायची. हे पहा, दोन्ही हात लाटण्याच्या अगदी कडेला ठेवायची आणि पोळीसुद्धा आपल्याला कडेकडेनं अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची. पोळी लाटताना पीठ लावायला अजिबात मागे पुढे पाहायचं नाही. हे पीठ आपल्याला नंतर कापडाच्या साहाय्यानं पुसून घेता येतं. आणि पोळी लाटताना हलक्या हातानं उलटपालट करून आपल्याला ती लाटून घ्यायची, म्हणजे पुरण अगदी पोळीच्या शेवटपर्यंत म्हणजे काठापर्यंत एकसारखं पसरलं जातं. पुरण सगळीकडे एकसारखं पसरलं गेलं ना तर मग आपली पोळीसुद्धा टम्म फुगते. आपली पहिली पुरणपोळी लाटून झालेली. मी खूप मोठ्या पुरणपोळ्या लाटल्या नाहीयेत. आपण रोजच्या पोळ्या म्हणजे चपात्या लाटतो ना तेवढ्याच आकाराच्या आम्ही पुरणपोळ्या लाटून घेणार आहे. तोपर्यंत आपला तवा अगदी व्यवस्थित गरम झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि अगदी अलगद हातानं आपल्याला तव्यावर ही पोळी ठेवायची. पोळी तव्यावर ठेवल्यानंतर एक दहा पंधरा सेकंद थांबायचे आणि तवा आपल्याला अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे, म्हणजे पोळीला टेक्स्चर छान येतं आणि पोळी सगळ्या बाजूने एकसारखी शेकली जाते. हे पहा, पोळीला आता बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे बबल्स येऊन पोळी फुगायला सुरुवात होते ना, त्यावेळी पुरणपोळी आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं अगदी हलक्या हातानं उलट करून घ्यायची आहे. पाहताना तुम्ही आपल्या पुरणपोळीला किती मस्त टेक्स्चर आले ते.
हे पहा, आपली पुरणपोळी आता फुगायला देखील सुरुवात झाली आहे, परंतु कडेनं दोन तीन ठिकाणाहून या पोळीमधून हवा बाहेर जाऊ लागली आहे. जिथून हवा बाहेर पडते ना तिथे हे पहा उलटणं अशा पद्धतीनं दाबून ठेवायचं, म्हणजे पोळी टम्म फुगते. पुरणपोळी अशा पद्धतीनं टम्म फुगल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. पुरणपोळी उलटून घ्यायची. पुरणपोळीवर अशा पद्धतीनं साजूक तूप सोडायचे. साजूक तूप पोळीला सर्व बाजूंनी अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचे. पुन्हा पुरणपोळी उलट करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा साजूक तूप लावून ते पसरवून घ्यायचे. आपली पहिली पुरणपोळी तयार झाली आहे. आता ती आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि इथून पुढील सर्व पुरणपोळ्या आपल्याला अशा पद्धतीनंच लाटून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीनं शेकून घ्यायच्या आहेत. काही जण पुरणपोळी शेकताना साजूक तूप अथवा तेल लावत नाही, पुरणपोळी खाताना त्यावर तूप घेतलं जातं. तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही पोळी शेकताना तूप किंवा तेल नाही लावलं तरी चालणार आहे. हे पहा, मी आत्ता फक्त चारच पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत. मी तुम्हाला एक पोळी फोडून दाखवतो. पाहताय ना तुम्ही पुरण कसं सगळीकडे एकसारखं पसरलं गेलं ते, आणि रंग तर पुरणपोळीला अगदी पिवळा धमक आलाच आहे. गरमागरम पुरणपोळीचा आस्वाद आपण गुळवणी, दूध किंवा साजूक तुपाबरोबर घेऊ शकतो, परंतु कटाच्या आमटीबरोबर सुद्धा पुरणपोळी खूप स्वादिष्ट लागते. एवढ्या प्रमाणामध्ये या आकाराच्या जवळपास आठ ते दहा पुरणपोळ्या तयार होतात. तुम्ही सुद्धा येणाऱ्या या होळी पौर्णिमेला पुरणपोळी आणि कटाची आमटी हे आपण पाहिलेले दोन पदार्थ अशा पद्धतीनं करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आणि गृहविष्णू किचनतर्फे तुम्हा सर्वांना होळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.